बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. परम पूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर गट नंबर आठ तर्फे मानव धर्माचे भव्य सेवक संमेलन या गट नंबर आठमध्ये खरबी परिसरात होत आहे. यामध्ये सृष्टी विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी पण उपस्थित आहेत, त्यांनाही माझा प्रणाम. आईसुद्धा उपस्थित आहेत, त्यांनाही माझा प्रणाम. आजच्या कार्यक्रमाचे सभाध्यक्ष, मंडळाचे अध्यक्ष माननीय राजूजी मदनकर साहेब यांनाही माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आजचे उद्घाटक देशमुख साहेब, सचिव साहेब अंबुलेजी, उपस्थित कोषाध्यक्ष उराडे साहेब, संचालक क्षीरसागर साहेब, जिपकाटे साहेब, पडोळे साहेब, उपस्थित सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व गावातून आलेले पदाधिकारी, सर्व महान सेवक बंधू भगिनी, तसेच बावनकुळे साहेब, बर्वे साहेब, सगळ्यांना माझा नमस्कार. बघा, मुख्य रोल कसा आहे भगवंताचा, मुख्य रोल कसा आहे या धर्तरीवर. ज्या महान त्यागी बाबा जुमदेवजीला परमात्म्याने पाठवलं, कशासाठी? या धर्तरीवर मानवतेने आपली मानवता सोडून दिलेली आहे. या मानवाने आपली मानवता सोडून दिलेली आहे. परमेश्वराला फिकीर पडली, भगवंताला फिकीर पडली. महान त्यागी बाबा हे त्यागी वृत्तीचे निष्काम भक्तिवान अशा आत्म्याला या धर्तरीवर परमात्म्याने टाकलं आणि या महान आत्म्याची आपण सगळे गडी लेकरं आहोत, बाबाचे लेकरं आहोत. बाबा काय म्हणतात? लेकरू होना मेरे को सपूत, कपूत नहीं होना. तीन घंटे झोडपलं बाबांनी आपल्या पोराले. किती? तीन घंटे. आपणही बाबाचे लेकरं आहो. कधी कधी दुःख येऊन जाते, त्या शब्दाची आठवण करायची. अरे महान त्यागी बाबा जुमदेवजींना सगळ्या कुटुंबाचं वाईट व्यसन पिऊन टाकलं, अंधश्रद्धेचं, बुवाबाजीचं सगळं पिऊन टाकलं आणि सगळ्या कुटुंबाला बाबांनी साथ दिला. आंधरगाव मोहाडीमध्ये आम्ही गेलो होतो, तिथं गोट्याची एक मूर्ती होती, पूर्ण गावाला सतावत होती. जो घर मालक मार्गावर आला त्याचेही दुःख दूर होत नव्हतं. त्याचं नाव यादवराव पराते. बाबा काय म्हणतात? जगन्नाथ भाऊ, मारोतराव, चल सब्बल उठाओ और ये पत्थर को निकालो और फेंक दो. तो यादवराव पराते काय म्हणतो? अरे हत्तीवर खोल गडलाय बाबा हा गोटा. अरे गडला असल तू मला नको शिकवू, हे माझे लेकर सगळे सपूत लेकर आहे, लात मारेंगे तो पानी निकालेंगे, फुकट नहीं बोलने का. जब सब्बल लिया, वो पत्थर को निकाला, इतना सा गड़ा था, फेंक दिया, उसका दुःख दूर हुआ. ते बाथरूम मध्ये नानी घरात ठेवा म्हणे, त्याच्यावर आंघोळ करा. तर बाबांनी किती मोठा आपला देह बनवला, सगळ्याची अंधश्रद्धा खिचून टाकली, सगळ्यांचे वाईट व्यसन खिचून टाकले बाबांनी. किती महान कार्य केले. म्हणून भगवंताला फिकीर पडली की महान त्यागी बाबा जुमदेवजी या भारत भारताच्या धरती धर्तरीवर सत्य घडवू शकते.
तर बाबाला साथ कोण देईल? आपण लेकरा हो, आपल्याला साथ द्यावा लागल. तर हा लेकरू कामाच्या, आता कोण्या कामाचे आपण लेकर, कोण्या कामाचे? नुसते खायचे या मार्गावर, नुसत्या उड्याच मारायच्या. लड़का होना सपूत, कपूत नहीं होना. अरे सौराष्ट्राचा दौरा झाला, गुजरात प्रांताचा, आम्हाला जहरच चारून दिलं लोकांना. बाबा हे कसं, अर्ध्या रात्री आम्ही उलट्याच करून राहिलो. अरे घाबरू नका, हिम्मत नको हारा, भगवान है अपने साथ में, अपन क्या वाईट कर रहे, तो कैसा करेंगे बाबा? नागोराव खापरे तुम्ही जा बरं, महानगरपालिकेचा सिव्हिल सर्जन डॉक्टर घेऊन या. पहाटे पहाटेला तो आला. बाबा कुठं आहे म्हणते. अरे बाबाला जटा नाही, दाढी नाही, कफनी कमंडलू नाही, तुमच्या आमच्या सारखे साधे सुधे बाबा. डॉक्टर म्हणते हे बाबा होय? हो हे बाबा होय. डॉक्टर बाबा काय म्हणता, डॉक्टर तुम्हारा धर्म क्या है? दवाई देने का, मरीज को इंजेक्शन टोचने का. हो बाबा, तपासो इनको. ये पासठ लोगों ने खाना खाया रात में. डॉक्टर म्हणते क्या खाना खाया? बैंगन की भाजी, आलू की सब्जी. मेरे को दिखाओ. देखो मार्ग में आने के बाद में भी बहुत परीक्षा होती है. दुःख येणार नाही अशातला काही भाग नाही. शेखर भाऊ दुःख येते, पण बाबा आज भी खिचून टाकते दुःख, आज भी खिचते. विश्वास होना. अखेर आलूची फोड तोडून पाहते हिरवी हिरवी, वांग्याची फोड तोडून पाहते हिरवा हिरवा वांगा. अरे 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 तुम्ही ना जहर खाल्ला म्हणे, जहर. मी दवाई नाही देत, मी अंदर होऊन जाईन, मला हातकडी लावल. बाबा काय म्हणतात, कायले एम बी बी एस झाले, कशासाठी झाले एम बी बी एस?
मेरा भगवान देखो कैसा एम बी बी एस के ऊपर है, वो मदद करेगा। तुम निमित्त हो, दवाई देने वाले तुम निमित्त हो। अरे पैर दुखता, कंबर दुखती है, निमित्त मात्र दवाई दो, मगर भगवान के ऊपर विश्वास रखो, बाबा एक फूक से तुम्हारा दुख दूर कर देगा, जरूर करेगा। मगर हम विश्वास हमारा ढीला करते हैं और लाखों रुपया खर्चा करते हैं दवाखाने में, लाखों। ये बाबा का दवाखाना है, ये जनरल हवन, सामूहिक हवन, भव्य जनरल हवन, यहाँ पे भी बाबा आए हैं, सबको समाधानिक पुराएंगा बाबा, सबकी इच्छा पूरी होंगी, मगर मांगने का नहीं, बिना मांगे मिले मोती। अब हमने ऐसा कभी मांगा नहीं, बाबा मी वाचलो पाहिजे, मरना है इस मार्ग पे, अरे कल मरने का आज मरेंगे। ये भूमि को बाहर कौन सा काम है ये राउत गुरुजी का, कौन सा काम है? मरना है। अगर दवाई दिली त्यानं सहा इंजेक्शन दिले, आम्ही आज बी मोहमाया अहंकारामध्ये आहो, आज बी आहो। हो डॉक्टर साहेब मला देऊन द्या लवकर, मी वाचलो पाहिजे, हे मरल तर चालल। कसे आहो आम्ही? आज बी मोहमायामध्ये फसलो आहो। कायची सेवा करून राहिलो आम्ही? आमच्या बाबाच्या शब्द रचनेची बी सेवा नाही करून राहिलो। मग गोळ्या होत्या पुडीमध्ये बांधून, सहा इंजेक्शन खतम झाले। बाबा काय म्हणतात, गोळ्या या फरशीवर वाटून टाका आणि सगळ्यांनी एका एका बोटाने चाटून टाका। बाबा हे पुरल का सगळ्याले? अरे पुरून उरल। भगवान हवा देता है, पानी देता है, उजड़ देता है, पूर के उड़ता है। और क्या होना, लेने वाले की ताकत होना।
लेने वाले की ताकद होना. फरशीवर वाटलं, वाटल्यानंतर एका एका बोटानं खा. आता एका एका बोटानं खाल्ले, आम्ही राहिलो बाबा. यानं गोळ्या खतम केल्या, बुकनी खतम झाली. असं का आम्ही कसं करावं बाबा? अरे तुम्ही काले घाबरता? अरे एक नहीं मरेगा बोले, एक. ये पासष्ट लोग है ना, एक नहीं मरता. मस्त आम्हाला ताकद येऊन गेली, चांगली ताकद आली, एक नहीं मरता म्हणते. तर तुम्हारे हाथ से इस धरतरी पे कुछ घडाना है. आम्ही विचारात पडलो, आमच्या हातानं या धर्तरीवर काय घडवायचं रे बाबा भगवान. अरे बाबा के शब्द नहीं समझ सकते, जिंदगी चली जाएंगी. बीड़ा बड़ा विकट यमघाट है, नहीं समझ सकते. ये मानव रूपी संसार ये बहुत यमघाट है बोला, नहीं समझ सकते. अखेर बाबा म्हणते एका एकाचा हात पकडा आणि त्याचे बोट चाटून टाका. आता मी बी एका एकाचा हात पकडलं, चाटणं चालू केलं. बायांच्या बी टो हात माझ्या तोंडात बांगड्या फुटून गेल्या. राय बोंबलत मी वाचलो पाहिजे. तेव्हा बांगड्या फुटो का काही हो, मला चाटू तर दे पूर्ण हात. सगळे वाचलो भैया. पाच एवढं जहर पिण्याची प्रत्येकामध्ये कॅपॅसिटी तयार करा लागल. बाबानं सगळ्या लोकांचा जहर पिऊन टाकलं, सगळ्या लोकांचा वाईट व्यसनाचा जहर पिऊन टाकलं. बुवाबाजी, अंधश्रद्धा, तांत्रिक मांत्रिक याचे बी जहर पेलं. अरे कोणी साधू संतांनी दगडाची मूर्ती कोणी फेकली नाही, पण महान त्यागी बाबा जुमदेवजीनं या माणसाला जवळ करण्यासाठी, माणुसकी आणण्यासाठी मूर्ती पूजा बंद केली. कोणी केली का साधू संतांनी? कोणाची ताकद नाही झाली या जगात. पण महान त्यागी बाबा जुमदेवजीनं सगळ्याचा जहर पिऊन टाकलं.
कसे महान तपस्वी आणि तीस तीस वर्षाचे साधू, माझ्या पाया पडा, माझ्या गळ्यात हार टाका, मला शंभर रुपये द्या, हरिद्वार ऋषिकेश. आता साधू बी मार्गावर आले, आता साधू बी मार्गावर येऊन राहिले, तीस तीस वर्षाचे. आता गोव्याचा दौरा झाला, आता हरिद्वार ऋषिकेशचा दौरा आहे. त्या साधूच्या घरी नवं हवन आहे. खेळ भगवंताचा आहे. या धर्तरीवर कोणाच्या हातानं काय घडवायचं आहे तो पाहिल. हम तो मर गए भगवान तेरे चरण में, भगवत भक्ति का प्रचार प्रसार करेंगे. और ये सब भाई बहन को एकामेका देऊ सहाय्य, अवघे धरू हा सुपंथ. हा सुंदर पंथ आहे. श्रम करा, आपलं जीवन साधवा, आपल्या लेकराबाळांना चांगलं सुशिक्षित बनवा, चांगला संस्कार द्या, तर बाबा खुश होतील असं मला वाटते. आणि एवढेच बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो बाबा. नमस्कार.
धन्यवाद सन्माननीय मारोतरावजी राऊत गुरुजी. आपण सुद्धा बाबांच्या हयातीतील फार जुने अनुभव आम्हा सेवकांसमोर सादर केलेले आहेत आणि अगदी समजण्याला एक सोप्या सुंदर अशा शब्दामध्ये आम्हा तुम्ही मार्गदर्शन केलेले आहेत. आणि तुमच्यासुद्धा एका या अनुभवातून मला एक छोटीशी म्हण आठवलेली आहे. खुद के दुख में रोने वाले मुस्कुराना सीख ले, खुद के दुख में रोने वाले मुस्कुराना सीख ले, दूसरों के दर्द में आंसू बहाना सीख ले. खुद के दुख में दर्द खुद के दुख में आंसू बहाने वाले, सॉरी, खुद के दुख में आंसू बहाने वाले आणि सुंदर अशा अनुभवातून आम्हा सेवकांना मार्गदर्शन दिले. खुद के दुख में आंसू बहाने वाले आणि आपल्या या शब्दाप्रमाणे सुंदर असे सेवकांना सुंदर अशा परिभाषेतून आम्हा शिकण्यासारखे अनुभवातून मार्गदर्शन दिले. पुन्हा एकदा धन्यवाद गुरुजी. आणि यानंतर मी पाचारण करीत आहे.